नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Karad तालुक्यातील तांबे गावात हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणारा एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. तांबे येथील संगम गणेश मंडळाच्या वतीनं हिंदू व मुस्लिम बांधवांच्या एकत्रित आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची विशेष उपस्थिती होती. कराड तालुक्यातील तांबवे गावाने पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवले आहे. संगम गणेश मंडळाच्या पुढाकारातून हिंदू आणि मुस्लिम समाज बांधवांनी एकत्रित येत गणरायाची आरती केली. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक करत गावातील सामाजिक एकोप्याला आदर्श म्हटलं आहे. तांबवे गावाने स्वातंत्र्यपूर्व काळापासून सामाजिक, सांस्कृतिक आणि वैचारिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर काम केले आहे. गावातील एकोपा आणि समाजकारण हे राज्यासाठी आदर्शवत आहे. गावच्या प्रगतीत संगम गणेश मंडळाचे मोठे योगदान असून या मंडळाने वर्षभर राबवलेले उपक्रम राज्यासाठी प्रेरणादायी आहेत. धर्म वेगळा असला तरी माणुसकी एकच आहे, याचा संदेश तांबवे गावाने दिला आहे. संगम गणेश मंडळाने आयोजित केलेल्या या उपक्रमाने समाजातील ऐक्य, प्रेम आणि बंधुभाव अधिक घट्ट केला आहे. गावातील मंडळांनी केवळ उत्सव साजरे न करता सामाजिक सलोखा वाढवण्याचे काम करावे असा आदर्श या मंडळाने घालून दिला आहे. तांबवे गावाचा इतिहास, विचार आणि एकोपा हीच खरी ताकद आहे, जी पुढच्या पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरेल.
सर्व, मी हिंदू मुस्लिम म्हणणार नाही, गावातल्या सर्व नागरिकांना घेऊन तुम्ही गणेशोत्सव साजरा करताय, याच्याबद्दल तुमचं करावं तेवढं कौतुक आहे, कमी आहे तुमचं, त्याबद्दल मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि केवळ याच भावनेने मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. माझ्या समवेत उपस्थित असणारे सर्व सहकारी याच भावनेने आलेले आहेत. हेमंत पवार साहेब असतील, मंडळाचे अध्यक्ष असतील, अनिल पाटील साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांना मला विनंती करायची आहे की राज्य शासनाने गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिलेला आहे आणि राज्य उत्सवाचा दर्जा देत असताना यापूर्वी तुम्हाला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. मागच्या दोन तीन वर्षात पुरस्कार मिळालेला नसेल तर तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकता. तालुका स्तरावर, जिल्हा पातळीवर, राज्य स्तरावर, तीनही स्तरावर अतिशय मोठी बक्षिसाची रक्कम या माध्यमातून दिली जाणार आहे. स्पर्धेमध्ये बक्षिसाच्या रकमेसाठी सहभागी व्हायचं नाही आहे, परंतु तांबवे गावाने आतापर्यंत केलेलं काम जिल्ह्याला माहीत आहे, ते राज्याला माहीत होण्यासाठी आपण सहभागी होणं आवश्यक आहे. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी व्हाल आणि तुमचं काम चांगलं असल्यामुळे तुम्ही राज्य पातळीपर्यंत निश्चितपणे जाल.